नमस्कार मंडळी, तर मी आज इकडे बनवते सगळ्यांच्या आवडीचो आणि कोकणातलो असो एक फेमस असो गोड पदार्थ. तर तो काय असा कमेंटमध्ये नक्की सांगा आणि त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर सगळ्यात आधी मी घेतलं आहे अर्धा लिटर दूध. मग त्याच्यात घातले अर्धी वाटी गूळ. जसं आपल्या गोड हवे असतात त्याच्याप्रमाणे आपण गूळ घालायचा, जास्त गोड हवे असतात तर जरा गुळाचं प्रमाण वाढवायचा. आणि त्या व्यवस्थित असा एकजीव करून घ्यायचा, गूळ पूर्ण वितळून घ्यायचा. त्याच्यानंतर या घातलंय मी चीक, म्हशीचो चीक घातलंय. आता तर तुमका कळालाच असतला मी खयची खयचो पदार्थ बनवतोय, कोकणातलो फेमस असो पदार्थ. मग तो एकत्र करून घ्यायचो, व्यवस्थित एकजीव करून घ्यायचो सगळा मिश्रण. आणि नंतर मग त्याच्यात घालायचो एक चमचो वेलची पावडर आणि ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची पूर्ण वेलची वगैरे. जसं आपला मिश्रण व्यवस्थित एकजीव झाला तसं आपण एका टोपात पाणी ठेवायचं आणि त्याच्यात आपलं सगळं मिश्रण झाकणवरून ठेवायचा, गॅसवर ठेवायचा. तुम्ही ह्या कुकरात पण बनवू शकता, पण कुकरातल्या पदार्थाची चव आणि अशा अशा पद्धतीने बनवलेल्या पदार्थाची चव वेगळी असता. नक्की ट्राय करा तुम्ही. तर मंडळी, आमचो खरवस तयार झालेलो असा, मस्तपैकी तो थंड झालेलो असा. त्याचे मस्तपैकी असे छोटे छोटे वडे पाडून पाडून घ्यायचे. मस्त असो जाळीदार खरवस तयार झालेलो असा. तर मंडळी, असा चिकापासून मस्तपैकी असा जाळीदार आणि गोड पदार्थ खरवस तयार झालेलो असा. तर सगळ्यांनी खरवस खाव केव्हा आणि मी सुद्धा खरवस खावक बसतय. आजचा व्हिडिओ कसो वाटलो कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चलो बाय.